ओळख वेगळी वाट चोखाळणाऱ्या नवदुर्गांची. सुशीला व बेबी बिडकर. आभाळाला बाप व पृथ्वीला आई समजून काळ्या आईची सेवा करणाऱ्या अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील पुसला गावात राहून बारा किलोमीटरवर असणाऱ्या पंढरीच्या जंगलात चार किलोमीटर चालून शेतीत राबून आपल्या उदरनिर्वाह करणाऱ्या सुशीला व बेबी या दोघी भगिनी आज जवळपास महाराष्ट्राला माहीत झाल्यात. महाराष्ट्राच्या कृषिकन्या, रणरागिणी, बंडखोर व विद्रोही अशा या जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकी आज समाजबांधव, समाजकंटकांचा त्रास सहन करून पुढे जात शेतकऱ्यांच्या आयडॉल बनल्या आहेत. अठरा विश्व दारिद्र्य, वडील व्यसनाधीन, पाच बहिणी, लहानपणापासून आईची पाहिलेली मारहाण, उपाशीपोटी झोपणे, आईची हतबलता हे सारं पाहत या बहिणी मोठ्या झाल्या. सुशीला इंग्लिश लिटरेचर व बेबी बारावी झाली. पुढे परिस्थितीमुळे त्यांनी शेती हाच व्यवसाय निवडला. वडील या सर्व बहिणी व आईला सोडून कधीच गेले होते. इतरांकडे मोलमजुरी करून यांनी झोपडीवजा घर बांधले. सात आठ वर्ष चार एकर शेती पडीक होती. पण इतरांच्या शेतात राबण्यापेक्षा आपल्या शेतीत राबले तर पीक जास्त निघेल हा विचार करून मोठ्या बहिणीने व आईने कष्टाने शेती सुरू केली. संत्र्याचे पीक आले की वडील ते विकायला जायचे व पैसे घ्यायचे असा संसार सुरू होता. मोठ्या बहिणीचे लग्न करून दिले. अशातच वडील गेले व त्यानंतर दोन वर्षांनी आई गेली. सर्व बहिणी पोरक्या झाल्या. कसेही असले तरीही आईवडील असण्याचा आधार असतो. काही वेळा दुःख, संघर्ष पाचवीला पूजलेलं असतं असं म्हणतात, त्याप्रमाणे या बिडकर भगिनींच्या वाट्याला आलं असं म्हणावं लागेल. आई वडिलांना जाऊन अनुक्रमे तेरा व पंधरा वर्ष झालेत. सुमारे तेवीस चोवीस वर्षापासून सुशीला व बेबीने वडिलोपार्जित शेती स्वकष्टाने कसायला, फुलवायला सुरुवात केली. नापिकी, दुष्काळ, रोगराई याची पर्वा न करता शेतात संत्री, मोसंबी, सीताफळ अशी फळांची लागवड केली. प्रचंड घनदाट जंगल, जंगली जनावरांचा वावर असूनही रात्री बेरात्री पाणी द्यायला किमान दहा किलोमीटर जंगलातून आठवड्यातून दोन तीनदा जाणे, अगदी विषारी साप, हिंस्त्र प्राणी यांना चुकवत माणसापासून संरक्षण करताना बॅटरी न घेता जाऊन धाडसाने या भगिनी आजही शेती करत आहेत. गहू, कांदा, हरभरा, कपाशी अशी पिके घेत ती विकण्यापर्यंतची सारी कामे या दोन वाघिणी करतात. यातून मिळालेल्या उत्पन्नातून त्यांनी मोठ्या तीन बहिणींचे विवाह करून दिले व स्वतः शेती करायचा निर्णय घेतला. यांचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे शेतीबरोबरच या शेतकऱ्यांसाठी वेगळ्या पद्धतीने लढा उभारता आहेत.
सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी हतबल झाला आहे. निसर्गाची त्याला अनेकदा साथ नसते. शेतात राबणारा शेतकरी खऱ्या अर्थाने मालक व्हावा, सावकाराकडून होणारी पिळवणूक थांबावी, बँकामार्फत शेतकऱ्यांना मिळणारी मदत व शासकीय योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी यासाठी जागृती अभियान सुरू केले. शेतकऱ्यांचा आवाज बनून त्यांनी लोकजागर सुरू केला. महेंद्री हे अभयारण्य जाहीर करावे यासाठी त्या लढा देत आहेत. वन्यप्राणी पिकाचे नुकसान करतात, त्यांची नुकसान भरपाई मिळावी यासाठी पंचनामा केला जातो. परंतु नुकसान भरपाईसाठी केलेल्या पंचनाम्यात अफरातफर व खोटी सही केल्यामुळे या भगिनींनी त्याला वाचा फोडण्यासाठी या भगिनींनी नुकतेच नऊ दिवसाचे उपोषण केले होते. या त्यांच्या लढ्यामुळे वनपरिक्षेत्र अधिकारी निलंबित तर एक वनपाल निलंबित झाले व दोन कर्मचाऱ्यांना शोकॉज नोटिसा देण्यात आल्या. शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात त्या सतत शासन, प्रशासन, वन खाते विरोधात आवाज उठवतात. त्यामुळे अनेकदा त्यांना दबाव, दहशतवादाला सामोरे जावे लागते. गावगुंड, समाजकंटक, पुरुषी मानसिकता यामुळे अनेकदा त्यांना त्रासाचा सामना करावा लागला. परंतु त्यांनी कायम शांतपणे कायद्याचा आधार घेतला. प्रत्येक प्रसंगातून त्या तावून सुलाखून निघाल्या. यामुळेच त्यांना आज एक वेगळी प्रतिष्ठा व इज्जत समाजातून मिळत आहे. निडर व धाडसीपणे शेती केल्याने आज दोघींना भरपूर सन्मान व पुरस्कार मिळत आहेत. दोघी भगिनींचे अतूट प्रेम असल्याने व गेली तेवीस चोवीस वर्ष एकत्रितपणे शेतीत कष्ट करत असल्याने दोघींचे जीवन, कार्य व कर्तृत्व आज एकच झाले आहे. त्यामुळे दोघीही रणरागिणी व वाघिणींची ही एकत्रित कथा पुरस्कार घेतानाही एक शाल दोघींना टाका असे सांगणाऱ्या या आधुनिक नवदुर्गा आहेत. यांना आजवर रणरागिणी पुरस्कार, हिरकणी पुरस्कार, आदर्श महिला पुरस्कार, ऑरेंज सिटी आयकॉन अवॉर्ड, कर्तृत्ववान महिला पुरस्कार, नारी शक्ती पुरस्कार, आदर्श नारीभूषण पुरस्कार, वसंतराव नाईक पुरस्कार, कृषीरत्न पुरस्कार असे शेकडो पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. आज या भगिनी इतर शेतकरी महिलांनाच नव्हे तर पुरुषांनाही प्रेरणादायी आहेत. अनेक शेतकरी त्यांचा सल्ला आज घेत आहेत व आपले प्रश्न व समस्या सांगत आहेत. आपले प्रश्न सोडवताना नकळतपणे त्या इतरांचे नेतृत्व करताना दिसतात. परिस्थितीचा सामना करून आयुष्याचा नवा सूर्य पाहणाऱ्या या रणरागिणी आता मृत्यूलाही भीत नाहीत. रोज नवनवे आव्हान त्या स्वीकारत आहेत. लाईटच्या वेळा रात्री असल्याने शेतात पाणी द्यायला तेव्हा जावे लागते. त्यावेळी आम्ही जनावरांना घाबरत नाही, माणसाला घाबरतो. साप वगैरे नेहमी दिसतात, पण ते काही करत नाही. पण माणसांनीच जास्त त्रास दिला आहे, असे सुशीला सांगते.
जातपात, धर्म हा भेदभाव आम्ही कधीच करत नाही. तरीही आम्हाला बदनाम करायचा प्रयत्न, बाईला गप्प करायचे म्हणून चारित्र्यावर शिंतोडे उडवायचा, अगदी ॲट्रॉसिटी लावायचाही प्रयत्न झाला. पण सर्व संतांना, महापुरुषांना आम्ही मानतो. त्यांच्या विचारांनी बळ येते. नातेवाईक व समाजाचे पाठबळ नाही, पण महामानवांच्या प्रेरणेने आम्ही जिवंत आहोत. साधी रहाणी, बोलण्यात करूणेचा भाव, शेतकऱ्यांविषयी कळवळा, आत्मीयता, खरेपणा, सच्चेपणा, कष्ट, जिद्द, हिंमत बाळगून संघर्षातून वाट काढत ये वक्त भी गुजर जाएगा ही भावना सतत मनात ठेवून जगणे समृद्ध करणाऱ्या या दोन्ही कृषी कन्या या आजच्या आधुनिक नवदुर्गा आहेत. त्यांच्या प्रचंड संघर्ष व जिद्दीला मानाचा मुजरा. ॲड. शैलजा मोळक लेखक, कवी, समुपदेशक, व्याख्याता, अध्यक्षा शिवस्फूर्ती प्रतिष्ठान व जिजाऊ ग्रंथालय, पुणे.